गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज सकाळ सकाळ रानात चाललेली आहे बाटली घेऊन आणि मुलं माझी आलेली आहेत रानात. सकाळ सकाळ आलेली आहेत बघा पोरं. तुम्हाला दाखवते, चला. तर हे बघा, बाग झालेली आहे, सबकिंग वगैरे झाली बागेची. आणि हे बघा, नाश्ता केलं की पोरं माझ्या आधी रानात आले. अर्धा तास झाला आली, मी आत्ताशी आलेली आहे. सांगावं लागते का शेतकऱ्याच्या पोरांना? आणि काय करतायत बघायचं का तुम्हाला? बाइंडिंग करतायत, नळ्या जोडतायत. हे बघा, ह्या नळ्या खाली आलेल्या, इकडं नाहीच राहिल्या शिल्लक आणि इकडं जोडून झाल्यात.
मी पहिल्यांदा घेतलं आता. मम्मी, मी तर ते हाती पहिल्यांदा घेतलंय.
दुसरं कुठे?
इथं ते द्यायला देवला द्यायचं, द्यायला लावायचं. आज मी पहिल्यांदा घेतलंय ते हात्यार.
त्यांनी येत नाही त्याला बाळा.
काय मग सांग.
पण तू धर, आम्ही दोघं बाइंडिंग करू.
नाही.
तसं बी जमत नाही वे.
नाही, मला तीच पाहिजे.
मग
लवकर जा, बस.
त्याने बाइंडिंग करते मी, तू धर.
हा?
हां.
मला धरायची नाही.
हां.
मला बाइंडिंगच करायची.
हा, मग कर ना.
मग दे ना.
मम्मी धरते हाय की दोघी सेमच आहे ना.
येत आहे त्याने बी.
देवाला धरायला लाव की.
कसं काय मी आली की भुनभुन लावली का नाही?
मम्मी, धर पटकीन.
हां.
एक तर अक्का अख्खी बॅग बांधायची आज.
हां.
बा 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 बा.
सारखं चिडवता मा.
हां, अजून अजून लय येड्यावानी केलं.
पहिलं.
घाल टोपी. तुझी कुठं टाकली रे टोपी? नाहीच घावली ना? हां.
गार रे.
तो तिथे देव मम्मी, तो तिथं मस्ती करत होता देव.
ए, मी नाही हाजरे करत होता.
ऊन लागतंय. चला चला, दाखवा बायडिंग कसं करता. देव कसं बायडिंग करतोय बघू
पहिले तार दे,
मी
बरं आपण.
तार दे, तार.
करणार बाई.
हर्षद, किरकिर करू नको. किरकिर करायची तर रानातनं घरी जायचं. हो लागले की अरे.
दाख. आय,
लवकर काम करायचं. किरकिर करायला रानात नाही आलं, ऊन लागतं परत लय.
दाखव ना इकडं, इकडे येऊन दाखव.
त्याच्यामुळे सकाळ सकाळ आले. हां, हे बघ, देवराज बायडिंग करतोय. अशी धरायची नाही इकडून एक जणांनी.
पण देवराजाला बाइंडिंग सुद्धा करायचं नाही.
आणि देवराज बघा.
असं टाकायचं, असं तेल घ्यायचं, ह्या दोन्हीला असं एकला पकडायचं आणि ह्याला
हां हां
मम्मी, इकडे ये की.
वळायचं आणि ह्याला असं गोल एक पिळा टाकायचा आणि असं गोल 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 फिरवायचं आणि ह्याला काढायचं
हां हां हां.
मम्मी, इकडे इकडे.
आणि ह्याला इकडं करायचं.
इकडे बघ कसं बांधलं बघ.
व्हेरी गुड.
ती बघ कसं बांधलं ह्यांनी.
कुठे?
ऐक नाही ना पटकन दे.
पण बांधले बघ की कसं एकच ते टाकला हो इथं बघ.
असू दे की.
आकी तर इथं बघ की इथं.
राहून दे.
ती सहज सहज सुटती हाताने सुद्धा.
एक
सुटाय का त्याला? काय चिमटा घ्यायला जायचं का? सुतळी होय कुजून सुटायला.
अगं लगेच सुटते ती. त्याला टाईट सुद्धा केलं नाही येड्याने बिनडोकाने.
नाही सुटत. झाले बाळा, राहून दे.
ए हे बघ, एक दोन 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 तीर टाकले ते.
एकच असते, एकच ते असतं ते. त्याला दुसरं गोल फिरवतं ते निघतं ते.
दोन असते ते.
चला.
गप्पा, काय माहित नसतं आपल्याला, गप्पा.
हा तुला पण असतं.
लोक बिहाऱ्यांनी सबकिंग ठेवलंच का नाही? हे बघ कशी करते ते.
करतोच आता.
नाही लक्ष ठेवलं ना, जरा वेळ घरी गेलं ना की हे बघा असं शेंडा हाणायचं ठेवतात.
गड का काढते?
मग घरात माल नाही धरायचं बाळा, खरंच चटणी माल चटणी नाही ठेवतात कुठं कुठं. अहो, लक्ष ठेवलं नाही का नाही की त्यांची कामं चालूच झाली ठेवायची.
मला बसून दे. बोलते जाऊ बसून दे मला.
कंटाळा आला का लगेच?
मग काय सगळं
नाही तू बोलते मग बसलोय.
हं बोलती म्हणून बसला वय.
मग मी खड्डा कसला खांदी देऊ द्या.
बघा खडं खांदायला.
मी छोटा खडा घालणार काय मोठा खाणार?
बरं, चला की ऊन लागतं परत. हं 10 वाजले की ऊन लागतं.
ते उठा नाही केड.
8 वाजलेत बघा आता. चला, घरचं काम ठेवून आलेलं का मी?
माझी दुनिया ही माझी दुनिया.
चला.
काय ठेवून आली?
हं भांडीच तेवढी घासलीत, घरं धुणं पुसून
इतका उशिरा मग त्याला काय झालं?
आम्ही करतो.
घ्यायचं, झाडून घ्यायचं.
आणलं असतं तर बरं झालं असतं. ए चला पटके.
देव तू धरायचं का आज?
हं
नाही ना पण तुझं काय जातंय? तू धर बर.
दरवेळेस आम्ही धरतोय, तू काय करतोय नुसतं?
मग तू धर ना, मग तू धर.
दरवेळेस आम्ही धरतोय.
अयो मागच्या वेळेस पप्पा आणि मी, पप्पाने जास्त केलं आणि मी पण धरलं. मग ज्या धरायचं मग जास्त
पण ते पप्पाच्या वेळेस, आपल्या वेळेस नाही, आपल्या वेळेस नाही.
काय धरलं आता? हे खाणं दे मला.
<laughs> कसं काय चाललंय यांचं? चला असू द्या, बाय सर्वांना.
सारखं भांडण करते.
हा.